बऱ्याच दिवसांपासून काही ताईंनी मला कमेंट केलेल्या होत्या की ताई तुमच्या पद्धतीने इडली आणि सांबरची रेसिपी शेअर करा. तर आज मी Suvarna's kitchenमध्ये तुमच्यासाठी इडली सांबर रेसिपी घेऊन आलेली आहे. एकदम मऊ, जाळीदार, स्पॉन्जी अशा ह्या आपल्या पांढऱ्या शुभ्र इडली आणि त्यावरती दाटसर असं छान टेस्टी सांबर. तर बघूनच तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना. चला तर मग रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. सुरुवातीला आपल्याला तांदूळ घ्यायचे. तर इथे मी कुकरच्या डब्यामध्ये 4 कप तांदूळ घेते. हा 1008 या जातीचा तांदूळ आहे, पण तुम्ही या ठिकाणी रेशनचा जरी वापरला तरीही चालेल. फक्त तांदूळ घेताना जुना घ्यायचा. 4 कप तांदळासाठी इथे मी अर्धा कप सफेद उडदाची डाळ घेतलेली आहे. हे दोन्ही पण पदार्थ पाणी टाकून 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यामुळे आपली इडली पांढरी शुभ्र होईल. इडलीसाठी शक्यतो आहे ना इंद्रायणी तांदूळ किंवा मग नवीन तांदूळ, चिकट भात होणारा तांदूळ अजिबात वापरायचा नाही. 2-3 पाण्याने तांदूळ धुतल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आणि यावरती झाकण ठेवून हे 7 ते 8 तास आहे ना भिजत ठेवायचे. 7 ते 8 तासांनी आपली डाळ तांदूळ पण छान मस्त भिजलेले आणि मी अर्धी वाटी पोहे स्वच्छ धुवून भिजत ठेवलेले होते 5-10 मिनटं. डाळ तांदूळ मस्त भिजल्यानंतर आता आपल्याला आहे ना मिक्सरमध्ये चांगले ते बारीक वाटून घ्यायचे. तर डाळ आणि तांदूळ वाटत असताना खूप जास्त पाणी वापरायचं नाही आहे, अगदी थोडं थोडं पाणी वापरायचं आहे, नाहीतर मग पीठ आहे ना आपलं पातळ होऊ शकतं. आणि डाळ तांदळाचंच पाणी आपण यामध्ये थोडंसं टाकणार आहोत. तर हेच पाणी वापरल्यामुळे आपलं पीठ पण छान फर्मेंट होईल. तर मी मेथीदाणा नाही वापरला, तुम्हाला वाटलं तर तुम्ही मेथीदाणा टाकू शकता डाळ तांदूळ भिजत असताना अर्धा चमचा. तर हे बघा छान आपलं हे पीठ आहे ना मस्त एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. जितकं बारीक वाटू तितकं चांगलं. तर एका मोठ्या पातेल्यामध्येच काढून घेते मी, कारण इडलीचं पीठ कधी कधी फुगतं किंवा मग जास्त बाहेर पण येऊ शकतं पातेल्याच्या, त्यामुळे पातेलं घेताना मोठं घ्यायचं. पण सध्या आता पावसाळ्याचे आणि थंडीचे दिवस असल्यामुळे पीठ लवकर फर्मेंट होत नाही, त्यामुळे काही जण मेथीदाणा वापरतात. पण माझ्या इडल्या खूप छान आणि स्पॉन्जी झालेल्या होत्या, तर मी ते तुम्हाला पुढे दाखवेलच. आता इथे मी पोहे पण टाकलेले, पोहे थोडेसे भिजवून घ्यायचे, खूप जास्त नाही, नाही टाकले पोहे तरीही काही हरकत नाही आहे. तर पोहे टाकल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून ते पण छान असं वाटून घ्यायचं. इडलीचे डाळ तांदूळ वाटताना त्यामध्ये पाण्याचा वापर थोडासा कमीच करायचा आहे. अशा प्रकारे हे सर्व काही पदार्थ मी एकदम बारीक वाटून घेतलेले आहे. आता हे थोडंसं आपल्याला हातानेच मिक्स करायचं आहे. हाताने मिक्स केल्यामुळे ना पीठ फर्मेंट व्हायला थोडीशी मदत होते. तर एक 5 मिनटं मी हे पीठ आहे ना छान असं हातानेच मिक्स करत राहिले. एकाच दिशेने आपल्याला हे पीठ आहे ना छान असं फेटून घ्यायचं आहे. तर हे बघा खूप जास्त पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, अशा प्रकारे हे आपलं इडलीचं पीठ तयार झालेलं आहे. आता हे पीठ उन्हाळा असेल तर फक्त 5 ते 6 तासामध्येच फर्मेंट होतं, पण हिवाळा पावसाळा असेल तर 10 ते 12 तास लागतात. तर मी रात्रभर असंच झाकून ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी आता यावरती झाकण ठेवलेलं होतं ते काढते. या पिठावरती मी काहीच कपडा वगैरे ठेवलेला नाही, असंच ओपन ठेवलेलं होतं. हे पीठ खूप जास्त फुगून आलं नाही किंवा खूप जास्त फर्मेंट झालं नाही, पण पीठ हलकं फुलकं दिसतंय. पण इडली खूप स्पॉन्जी आणि जाळीदार झालेल्या होत्या. थोडंसं पीठ असं मस्त हलकं फुलकं झालेलं होतं, फ्लफी झालेलं होतं.
आता हे मी चांगलं मिक्स करून घेतलं. सर्वात शेवटी यामध्ये आपल्याला आहे ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे पुन्हा आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता इथे आपलं इडलीचं पीठ तयार झालेलं आहे, पण याआधी आपण आता शेगडीवरती पाणी गरम करायला ठेवू, कारण इडल्या बनवण्यासाठी आधी पाणी गरम करत ठेवणं गरजेचं आहे. शेगडीवरती इडली पात्र ठेवायचं आहे आणि तळाला थोडंसं पाणी टाकायचं आहे, एखादा ग्लासभर. आता हे पाणी उकळी येऊ देऊ, यावरती झाकण ठेवू जरा वेळ. आणि इडलीच्या पिठामध्ये सर्वात शेवटी ना मी थोडासा खाण्याचा सोडाखार टाकते, पाव चमचा. तुमचं पीठ जर चांगलं फर्मेंट झालेलं असेल तर तुम्ही सोडाखार नाही टाकला तरीही चालेल, पण मी थोडासा टाकला आहे म्हणजे अजून पण आपली इडली ना एकदम स्पॉन्जी हलकी फुलकी बनेल. त्यासाठी ही ट्रिक नक्की वापरा तुम्ही, नाहीतर सोडा टाकण्याची गरज नसते. तर अशा प्रकारे आता हे पुन्हा मी चांगलं एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत मिक्स करते. सोडा आहे ना पूर्ण पिठामध्ये मिक्स झाला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर मग कुठे पिवळी कुठे सफेद अशी इडली दिसेल तुमची. तर त्यामुळे सोडा आहे ना पाण्यामध्येच टाकायचा, डायरेक्ट टाकायचा नाही. अशा प्रकारे आपलं हे इडलीचं पीठ आता तयार झालेलं आहे. आता इथे इडली पात्र घेतलेलं आहे, त्याला थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या इडली ना त्याला चिटकणार नाही. अशा प्रकारे एकदम थोडंसं तेल टाकून हाताने व्यवस्थित ते लावून घ्यायचं. तुमच्याकडे जे पण इडली पात्र असेल ते तुम्ही वापरा आणि तेल लावून घ्या. आणि यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं पीठ टाकायचं आहे, खूप जास्तही टाकायचं नाही. इडलीच्या पिठामध्ये मी पुन्हा पाण्याचा वापर अजिबातही केला नाही. अशाच प्रकारे आपलं हे पीठ असलं पाहिजे. आता स्टीमरमध्ये पाणी टाकलं होतं, त्याला उकळी आली आहे. लगेच आपल्याला इडली पात्र त्यामध्ये लवकर ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे वाफ तयार झालेली असते पाण्याची, त्यामुळे इडल्या पटकन अशा फुगतात आणि स्पॉन्जी दिसतात, जाळीदार दिसतात आणि मौसूद होतात. आता 10 ते 12 मिनटं मध्यम आचेवरती आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. वरतून वाफ जाऊ नये यासाठी आपल्याला यावरती जड काहीतरी वस्तू ठेवायची आहे वरती झाकणावर, म्हणजे आपली वाफ बाहेर जाणार नाही आणि इडल्या छान होतील. तर 10 मिनिटांनंतर झाकण काढलं मी. तर तुम्ही इथं बघू शकता आपल्या इडल्या किती छान मस्त अशा फुगलेल्या आहे आणि जाळी पण पडलेली आहे त्यांना. तर आता हे आपण काढून घेऊ स्टीमरमधून आणि थोडंसं थंड होऊ देऊ. खालच्या इडल्या पण छान मस्त फुगलेल्या होत्या, पण वरच्या प्लेटमुळे त्या थोड्या दबल्या गेल्या. तर अशा प्रकारे आपल्या हे इडल्या आहे ना मस्त थंड झालेल्या आहे. आता ह्या चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊ. तर चमच्याने अशा प्रकारे ना आपल्याला ह्या काढून घ्यायच्या आहे, काढायला पण अवघड नाही आहे, पटकन निघते. तर हे बघा एकदम जाळी मस्त पडलेली इडलीला, मागून पण जाळी पडलेली आहे. आता अशाच प्रकारे ह्या सर्व काही इडल्या आपण करून घेऊ. बाकीच्या पण पुन्हा मी लावून दिल्या आणि तुम्ही बघताय एकदम स्पॉन्जी आणि जाळीदार आपल्या हे इडल्या झालेल्या आहे. तर मी एक तोडून पण दाखवते तुम्हाला. आतमध्ये पण छान जाळी पडलेली आहे आणि अजिबात चिकट चिवट झालेल्या नाही आहे, एकदम हलक्या फुलक्या झालेल्या होत्या. आता इडलीसोबत आपल्याला सांबर बनवायचे. तर इथं मी 1 कप तुरीची डाळ घेतली आहे, त्यामध्ये पाणी टाकून ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि 10 मिनटं आपल्याला ही झाकण ठेवून अशीच भिजत ठेवायची. तर पुन्हा मी धुतल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकलं आणि झाकण ठेवून याला आपण बाजूला ठेवू. तोपर्यंत सांबरसाठी ज्या पण भाज्या लागतात त्या इथे मी घेतलेल्या आहे.
लाल भोपळा, शेवगा, कांदा, वांग आणि टोमॅटो. तुम्हाला ज्या भाज्या पाहिजे त्या तुम्ही घेऊ शकता. भाज्या सर्व काही मी थोड्याशा मोठ्या मोठ्याच कापून घेतलेल्या आहे, खूप बारीक कापल्या नाही. आता शेगडीवरती इथे मी कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्येच आपल्याला सांबर बनवायचे, तर त्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकलं. तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर 1 चमचा सफेद उडदाची डाळ आणि अर्धा चमचा मेथी दाणे टाकले. 2-3 सुक्या लाल मिरच्या आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पानं टाकायची. पाव चमचा हिंग टाकला. हे सर्व काही तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे, फोडणी द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये कापलेल्या भाज्या टाकायच्या आहे. ज्या पण भाज्या आपण कापून घेतल्या, सुरुवातीला कांदा टाकायचा आहे. बाकीच्या सर्व काही भाज्या टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला 5 मिनटं आहे ना चांगलं परतवून घ्यायचं आहे. यावेळेस गॅसची फ्लेम थोडीशी वाढवा. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाव चमचा हळद पावडर टाकायची आहे. खूप जास्त हळद पावडर इथे वापरायची नाही, अगदी थोडीशी टाकायची, नाहीतर मग सांबारचा रंग आहे ना थोडासा चेंज होतो. आता पुन्हा आपल्याला हे छान परतायचं आहे. 10 मिनिटांनंतर आपली तुरीची डाळ पण छान भिजलेली होती, तर तीही काढून घ्यायची. डाळीतलं पाणी ओतून दिल्यानंतर डाळ पण आपल्याला कुकरमध्येच टाकायची आहे आणि पुन्हा आपल्याला हे 5-1 मिनटं छान परतवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे, तर रंगासाठी मी अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलं, जे माझं घरगुती आहे, आणि 2 चमचे सांबर मसाला टाकला, अर्धा चमचा धने पावडर आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं. तर हे सर्व टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला हे सगळे पदार्थ आहे ना परतवून घ्यायचे तेलामध्ये. तूर डाळ, भाज्या, मसाले सर्व काही चांगलं तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं. तर पाणी आपण अंदाजे वापरतोय, डाळ शिजवताना खूप जास्त पाणी इथे वापरायचं नाही. डाळीच्या वरती अर्धा एक इंच पाणी राहील एवढंच पाणी टाकायचं. शेवगा आपण यामध्ये टाकला नाही, कारण तो शेवटी टाकायचा आहे, वरच्यावर टाकायचा म्हणजे तो जास्त खूप शिजून जातो ना म्हणून. आता कुकरला झाकण लावून फक्त 2च शिट्ट्या करायच्या आहे, खूप जास्त शिट्ट्या करायच्या नाही. डाळ भिजवल्यामुळे तिला खूप जास्त वेळ लागत नाही शिजायला. मी फक्त 2च शिट्ट्या केल्या. त्यानंतर कुकर थंड होऊ दिला आणि आता कुकरचं झाकण काढू आपण. तर हे बघा छान मस्त आपल्या भाज्या आणि डाळ आहे ना वाफल्या गेल्या आहे. तर जो शेवगा मी वरच्यावर टाकलेला होता ना तो सर्व काही आपल्याला वेगळा काढून घ्यायचा आहे, कारण आपल्याला डाळ मॅश करायची आहे, त्यामुळे शेवगा पूर्ण मॅश होऊन जाईल, त्यामध्ये खाताना व्यवस्थित लागणार नाही. तर शेवगा काढून घेतल्यानंतर आहे ना विक्सच्या साहाय्याने आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे थोडंसं आहे ना मॅश करून घ्यायची डाळ आणि भाज्या. खूप जास्त पण मॅश नाही करायचं, सांबार खाताना आपल्याला भाज्या पण लागल्या पाहिजे म्हणून खूप जास्त केलं नाही मी. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे, तर बाजूला तुम्ही थोडंसं गरम पाणी करून घेतलं तरीही चालेल, पण मी आता इथे गारच टाकते. तर जितकं पाहिजे तितकं आपण पाणी टाकायचे. तुम्हाला कसं पाहिजे सांबर, थिक, घट्ट किंवा पातळ, त्याप्रमाणे तुम्ही टाका. शेवटी आपल्याला 1 चमचा बारीक केलेला गूळ आणि 2 चमचे चिंचेचा कोळ. मी चिंच गरम पाण्यामध्ये स्वच्छ धुवून भिजत ठेवलेली होती आणि तिचा गर काढून घेतला आणि सांबर उकळल्यानंतर त्यामध्ये मी शेवगा पण टाकून दिला. तर हे बघा एकदम छान असं दाटसर आपलं हे सांबर झालेलं आहे. आता आपल्या दोन्ही पण रेसिपी इथे झालेल्या आहे. मस्त पांढरी शुभ्र जाळीदार इडली आणि त्यावरती गरमागरम हे दाटसर सांबर.
दोन्ही पण टेस्टी झालेल्या होत्या. तर नक्की माझी रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.